रावसाहेब कसबे यांच्या निवासस्थानासमोर वंचित बहुजन आघाडीचे आंदोलन. नाशिक आनंदवल्ली नवशा गणपती येथे 14 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता राहुल गांधी यांनी अमेरिकेत भारतातल्या दलित, आदिवासी व मागासवर्गीय समाजाच्या आरक्षणावर भाष्य केले की आम्ही सत्तेत आलो तर आरक्षण रद्द करू. वास्तविक लोकसभेच्या निवडणुकीत समाजाच्या काही नेत्यांनी वंचित बहुजन आघाडी संदर्भात खोटा प्रचार केला होता. त्यांच्यात एक नरेटिव्ह झाला व वंचित बहुजन आघाडीला मोठा फटका बसला. आज खऱ्या अर्थाने निवडणूक झाल्यानंतर SC, ST, OBCचे आरक्षण धोक्यात आले आहे, असे वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांचे म्हणणे आहे. राहुल गांधी यांनी खरे बोलून त्यांच्या मनातले विचार प्रकट केले. त्यांच्या विरोधात सम्यक युवा तर विद्यार्थी आघाडीतर्फे आंदोलन आणि वंचित बहुजन आघाडी पदाधिकारी सदस्यांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले व घोषणाबाजी करण्यात आली. आरक्षण रद्द करण्याच्या कारणाला पाठिंबा देणाऱ्या सरकारविरोधी पक्षाचाही तीव्र निषेध करण्यात आला. सुप्रीम कोर्टाच्या आडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानातून दिलेल्या ST, SC, OBC आरक्षण क्रिमिलियर व वर्गीकरण रस्त्यावर आणणाऱ्या भाजपा व सोबती काँग्रेस पक्षाचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे उत्तर महाराष्ट्र सचिव वामनदादा गायकवाड, महिला जिल्हा अध्यक्ष उर्मिलाताई गायकवाड, महानगर प्रमुख अविनाश शिंदे, विश्वनाथ भालेराव, युवा जिल्हा अध्यक्ष दामोदर अण्णा पगारे, युवा महानगर प्रमुख रवी पगारे, युवा महासचिव दीपक पगारे, युवा तालुका अध्यक्ष विकी वाकडे, युवा तालुका महासचिव संतोष वाघ, तालुका अध्यक्ष दिंडोरी राहुल सोनवणे, विवेक तांबे, अरुण शेजवळ, सुनील साळवे सह शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
विचारवंत आहेत. एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. हे रावसाहेब कसबे सारखे जे विचारवंत आहेत, या विचारवंतांनी काय केलं, सभा घेतल्या आणि लोकांना सांगितलं, आंबेडकरी जनतेला, की काँग्रेस तुमचं आरक्षण वाचवणार आहे, काँग्रेस तुमचं आरक्षण वाचवणार आहे. म्हणून आंबेडकरी जनता एकनिष्ठतेने त्यांच्या सांगण्यानुसार काँग्रेस मागे आणि महाविकास आघाडी मागे उभी राहिली. आज तेच राहुल गांधी अमेरिकेत जाऊन सांगता की आम्ही आरक्षण संपवून टाकू. ज्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आहे त्या ठिकाणी त्यांनी क्रिमिनल सारखा जो सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिलं क्रिमिनलचं, तो दोन दोन ठिकाणी त्यांनी लागू केलं. आता आंबेडकरी जनतेची जी फसवणूक होते, आमचं आरक्षण धोक्यात आलंय, यांच्या सांगण्यानुसार, या विचारवंतांच्या, बुरट्यांच्या, भडव्यांच्या सांगण्यानुसार आम्ही त्यांच्या मागे उभे राहिलो. आता आमचं आरक्षण वाचवणार कोण? त्याचं उत्तर यांनी आम्हाला दिलं पाहिजे. यासाठी आम्ही आलोय. जोपर्यंत आम्हाला उत्तर देणार नाही तोपर्यंत आम्ही या जागेवर उठणार नाही.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.